जय अहिल्या जय मल्हार सर्व ताई दादांना. मी आज बाप्पासाठी बनवत आहे डाळवांचे मोदक, म्हणजेच आपल्या डाळ्या, फुटाण्याच्या ज्या डाळ्या असतात त्याचे मोदक बन बनवते. थोडेसे एक वाटीभर डाळ्या घेतले आहेत, चार पाच बदाम, चार पाच काजू आणि एक वाटीभर गूळ आहे. बदाम काजू मस्तपैकी कढईत थोडेसे भाजून घेतले आहेत. बदाम काजू भाजल्यानंतर त्यातच आपण डाळ्या पण टाकून घ्यायच्या आहेत, कारण घरातल्या डाळ्या थोड्याशा ओलसर सादळलेल्या असतात म्हणून त्या थोड्या गरम करून घ्यायच्या आहेत. त्या भाजून झाल्यानंतर थोड्याशा ताटात घेऊन थंड होऊ द्यायच्या आहेत. डाळ्या छानपैकी थंड झाल्या की एक मिक्सरचे भांडे घ्यायचे, त्या भांड्यामध्ये डाळ्या, बदाम, काजू दळून घ्यायचे आहेत. खूप बारीक नाही दळायचे, थोडेसे जाडसर दळायचे आहेत. ते दळून झाल्यानंतर त्यातच एक वाटीभर गूळ पण टाकायचा आहे. हे मिश्रणसुद्धा पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचे. गूळ टाकल्यानंतर मिक्सरला वाटून घेऊन ते एका भांड्यात घ्यायचे आहेत सगळं. त्यात वितळलेले तूप घ्यायचे आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला हवे असल्या त्यात वेलची पूड टाका. ते मिश्रण एकजीव झाल्यानंतर मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून त्यात छानसे मोदक असे बनवून घ्यायचे आहेत. यासाठी एक टीप देते तुम्हाला, जर हे मिश्रण तुम्हाला कोरडं वाटलं तर त्यात तुम्ही एक चमचा तूपही आणखी टाकू शकता किंवा एक चमचा दूधही टाकू शकता. दूध मात्र फ्रीजमधलं नको, आपलं नॉर्मल टेम्परेचरचं दूध असावं. असेच सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. हे मोदक चवीला खूप छान लागतात, बाप्पालाही आवडतील. एकदा नक्की करून बघा कसे वाटतायत. घरगुती साहित्यात छान मोदक होत आहेत. सर्व मोदक अशा प्रकारे करून घ्या.
आणि बाप्पाच्या प्रसादाचा प्रश्न मिटवा. आज बाप्पाला काय प्रसाद बनवायचा हा प्रत्येक भगिनींना प्रश्न पडतो. बघा हे डाळवे डाळ डाळीचे मोदक कसे झालेत. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.